काँग्रेसच्या नेत्या आदरणीय जयश्रीताई पाटील यांच्या उमेदवारीच्या दाव्याविषयी मी प्रतिक्रिया देणार नाही. मात्र महाराष्ट्रात भाजप अनेक मतदारसंघात दुरंगीऐवजी तिरंगी लढत करण्याचा डाव आखत आहे. भाजपा मुद्दाम काँग्रेसमध्ये वाद निर्माण करत आहे असे वक्तव्य करत काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची अप्रत्यक्षपणे जयश्री वहिनींच्या उमेदवारीवर टीका केली आहे. सांगलीमध्ये पृथ्वीराज पाटील हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशामुळे काँग्रेसच्या अंतर्गत उमेदवारीच्या दाव्याबद्दल मी बोलणार नाही असं सांगून पृथ्वीराज पाटील पुढे म्हणाले, लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणूक सुद्धा काँग्रेस एकसंघपणे लढणार आणि जिंकणार आहे. महाराष्ट्रात ज्या विधानसभा मतदारसंघात निसटता विजय मिळालाय अशा ठिकाणी भाजप मुद्दाम दुरंगीऐवजी तिरंगी निवडणूक करण्याचा डाव करत आहे. तसेच काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे असंही पृथ्वीराज पाटील यांनी यावेळी सांगितलंय. मागील दहा वर्ष मी जनतेसाठी लढत आहे आणि काँग्रेस पक्षाचे प्रामाणिक काम करत आहे. त्यामुळे माझ्या कामाच्या जीवावर मलाच सांगलीमधून काँग्रेस उमेदवारी मिळेल असा दावाही पृथ्वीराज पाटील यांनी यावेळी केला. शिवाय मागच्या वेळी उमेदवारी देताना जे काय ठरलं होतं असा दावा केला जातो त्याबद्दल मी योग्य वेळी उत्तर देईन असंही पृथ्वीराज पाटील यांनी यावेळी सांगितलंय.
मला माझे आमचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्या घटना विशेषतः दहा बारा दिवसामध्ये काँग्रेस अंतर्गत उमेदवारीकरता थोडा वाद सुरू आहे, वेगवेगळे मतप्रवाह येत आहेत, ह्याबद्दल सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं आणि मागच्या वेळचा एक उमेदवार या नात्यानं मला विश्वजित कदमांच्या बरोबर आमच्या महाराष्ट्रातल्याही वरिष्ठ नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ह्याविषयी तुम्ही काहीही बोलायचं नाही, कारण भारतीय जनता पक्ष जाणीवपूर्वक केवळ सांगलीमध्ये नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी गेल्या वेळेला भारतीय जनता पक्ष निसटच्या फरकानं विजय झालेला आहे तिथं काही करून महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये फूट पाडायची, मग काँग्रेसचा उमेदवार म्हणून गेल्या वेळचा मी असेल आणि कुठंतरी राष्ट्रवादीचा उमेदवार थोड्या फरकानं पराभूत झालेला असेल, शिवसेनेचा झालेला असेल, तर तिथं हा भारतीय जनता पक्षाचा एक त्यांच्या अंतर्गत कोर ग्रुपचा हा व्यापक राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुकीकरता हा एक प्लॅन आहे आणि आमच्या दृष्टिकोनातनं आम्ही सावध आहोत. केंद्रातले नेते, राज्यातले महाविकास आघाडीचे नेते ह्या बाबतीमध्ये अत्यंत सावध आहेत. जिथं स्ट्रेट फाईट असेल तिथं ते तिरंगी करण्याच्या नादात आहेत, याची कल्पना आहे आणि मी तेवढा सुज्ञ आहे.
त्याला तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट असं म्हणता की हा भाजपचा प्लॅन आहे.
शंभर टक्के डायरेक्ट इनडायरेक्ट नाही, हे राज्य पातळीवरती महाविकास आघाडीच्या ज्या बैठका होतात त्यातली ही चर्चा मी तुम्हाला सांगतो आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम त्या बैठकीला उपस्थित असतात, त्यामुळे स्पष्ट आदेश आहेत. मग आता दुसरे उमेदवार ज्यांनी उमेदवारी मागितली आहेत, मी नाव घेतो, आदरणीय जयश्रीताई वहिनींनी ती तिकीट मागितली. आणि तुम्हाला मला सांगायचं आहे की दोन घरं सोडून त्यांचं घर आहे. मदन भाऊ आणि आम्ही लहानपणापासून एकत्र खेळलोय, वाढलोय आणि जयश्री वहिनींच्याबद्दल एक नितांत मला आदर आहे, त्यामुळं ह्याबद्दल मी काही बोलणार नाही आहे. त्यांचे ते काय बोलले, त्यांचे कार्यकर्ते काय बोलले, हे याबद्दल आपण खरोखर खोलात जायला नको, कारण मला कल्पना आहे की आपला पहिला शत्रू भाजप आहे. तर आम्ही आमच्यातले मतमतांतर टाळणार आहोत. मतभेद होऊ शकतात, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये मनभेद आम्ही होऊन देणार नाही.
एक मिनिट, तुम्ही गेल्या वेळेस थांबायचं आश्वासन दिलंय का त्यांना?
शब्द दिला होता, शब्द.
शब्द.
तर मला ह्या विषयी आता आपण खरोखर बोलायला नको, कारण मी ह्याबद्दल काय बोललो तर त्याचा एक चुकीचा अर्थ काढायला जाईल. ह्या बाबतीतलं माझं उत्तर असेल, मी योग्य वेळी योग्य ठिकाणी याचं उत्तर देईन. ठीक आहे.